क्लस्टर समूह योजनेचा लाभ गणपती उद्योगांनी घ्यावा जिल्हाधिकारी किशन जावळे यांचे पेण येथील गणपती कारखानदारांना आवाहन महसूल निमित्त जिल्हा उद्योग केंद्राद्वारे श्री मोरया गणपती आयडॉन फाउंडेशन आयोजित क्लस्टर समूह विकास केंद्र योजना मार्गदर्शन कार्यक्रम पेण तालुक्यातील जोहे येथे आयोजित करण्यात आला होता यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी किशन जावळे जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक जी एस अरया पेड प्रांत प्रवीण पवार तहसीलदार तानाजी शेजाल नायब तहसीलदार प्रसाद काळेकर क्लस्टर विशेष हेतु वहन संस्थेचे निशिकांत गायकवाड उपस्थित होते पेण तालुक्यातील हमरापूर हे गणपतीचे माहेरघर असून देशात तसेच परदेशातही येथून गणेश मूर्ती पाठवल्या जातात आताच या गणेश मूर्तींना भौगोलिक मानांकन मिळाले असताना गणेश मूर्ती कारागिरांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागाद्वारे हमरापूर पेण येथे क्लस्टर समूह केंद्र तयार करण्यात येत असून या माध्यमातून मूर्तीकारांना विविध सेवा सवलतीचा लाभ घेता येणार आहे तसेच आगामी काळात क्लस्टर साठी लागणाऱ्या सामूहिक सुविधा केंद्रातून देण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यासाठी महसूल विभागाकडून हा कार्यक्रम घेण्यात आला कार्यक्रमापूर्वी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी गणपती कला केंद्राची पाहणी करून गणेश मूर्ती कशा पद्धतीने बनवितात याची माहिती घेतली महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागामार्फत क्लस्टर विकसित करण्यात येत आहे. जास्तीत जास्त गणपती व्यावसायिकांनी एकत्र येऊन या क्लस्टर समूह केंद्र योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केले. पेन तालुक्यातील हमरापूर या, तालु या गणपतीला आहे. आणि या, या, या जावा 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 है है। आती आती जे आय मानांकन प्रमाणपत्राचं मागच्याच महिन्यामध्ये आम्ही वितरण या मंडळाला केलेलं आहे या ठिकाणी जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त गणपतीचं उत्पादन करणाऱ्या फॅक्टरी आहेत त्या सर्वच फॅक्टरी अतिशय चांगल्या दर्जाचे आणि एक्सपोर्ट क्वालिटीचे गणपती निर्मिती करतात आणि परदेशातही पाठवतात किंवा भारताचं सर्वत्रच इथून गणपती जातात अतिशय कलाकुसरीचे सुंदर मनमोहक आकर्षक असे ह्या मूर्ती बनवतात या मूर्तिकारांना इथे काही अडचणी येतात त्या चिखलाची आणि प्लस्टर ऑफ पॅरिसची मिक्सिंग असेल त्यांना लागणारे ते मोल्ड असतील किंवा त्यांना लागणारं ते डिस्टेम्परचं सामान असेल त्यांना लागणारं ते पेंटिंगचं साहित्य असेल तर याच्यात त्यांना अधिक मदत व्हावी त्यांना सोय मिळावी आणि या मूर्ती आणखी आकर्षक आणखी चांगल्या व्हाव्या या आता यासाठी आपण इथं क्लस्टर तयार करतो आणि या क्लस्टरमध्ये आपण त्यांना एक कॉमन फॅसिलिटी सेंटर देतो की ज्या ठिकाणी त्यांना मूलची फॅसिलिटी असेल वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स असतील कलरिंगच्या मशीन्स असतील आणि त्या सर्वांना ती फॅसिलिटी उभी राहील यासाठी इथे चाळीस उत्पादकांनी मिळून एक स्पेशल पर्पज व्हेकल बनवलेलं आहे त्याच्या कंपनी रजिस्टर करून त्याच्या कंपनीत रूपांतर केलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत ते क्लस्टर आम्ही या ठिकाणी उभं करतो पुढच्या सात ते आठ महिन्यामध्ये या क्लस्टरसाठी लागणाऱ्या मशीन आम्ही या ठिकाणी आणणार आहेत आणि ते क्लस्टर आम्ही कार्यान्वित करणार आहेत आणि निश्चितपणानं हमरापूर पेण तालुका हे दे संपूर्ण देशामध्ये एक अतिशय महत्त्वाचं गणपती निर्मितीचं केंद्र आहे त्याच्यामुळं रायगड जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून मला या गोष्टीचा खूप अभिमान आहे